वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash Ambedkar यांनी भाजपा आणि राष्ट्रवादीचे नेते Ajit pawar यांच्यावर केला जोरदार हल्ला. मराठ्यांचे आरक्षण जाण्यास भाजपा आणि Ajit pawar जबाबदार आहे, असे वक्तव्य त्यांनी केले. Manoj jharange पाटील मराठा आरक्षणासाठी आता मुंबईच्या दिशेने निघाला आहे. त्यामुळे prakash Ambedkar यांनी भाजपा आणि Ajit pawar यांच्यावर केला जोरदार हल्ला. हा आरोप करताना त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा अहवाल दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार प्यारा 56 आणि प्यारा 57 हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या अहवालानुसार मराठा समाज श्रीमंत आहे. याच अहवालानुसार सर्वोच्च न्यायालयाने मराठा समाजाचे आरक्षण फेटाळले आहे. यामुळेच यांच्यापासून गरीब मराठ्यांना सावध राहिले पाहिजे. हा सर्व खेळ भाजपा आणि Ajit pawar यांचा आहे, असे prakash Ambedkar म्हणाले. Manoj jharange पाटील यांना देखील हे सर्व माहीत आहे. त्यामुळे सरकारने फसवाफसवी करायला नको, नाहीतर हे प्रकरण चिघळण्याची शक्यता आहे. ओबीसी आरक्षण वेगळे आणि मराठ्यांचे आरक्षण वेगळे, असेही मत त्यांनी व्यक्त केले. मराठा समाजाला आरक्षण देणे शक्य आहे, असे ते यावेळी म्हणाले.